राजू पाटील, राजू पाटील, राजू पाटील आखाड्यावर. डॉक्टर अशोक आटुगडे साहेब हात वरती करावं आणि मान्य महेंद्र. आमच्या शिराळा तालुक्यातली कुस्तीतली वैभव असणारी जोडी पैलवान संपतराव जाधव दादा, पैलवान शिवाजी लढाबा एक नंबरला पंच आहे. एक नंबरची अतिशय प्रेक्षणीय कुस्ती लागली. मान्य जयसिंग आटुगडे सर हात वरती करावं, मान्य अशोक आटुगडे हात वरती करा, पशुवैद्यकीय अधिकारी. आणि महेंद्र आटुगडे कुठं आहेत? भैरव माने गंगावेस तालमीला सराव करणारा हप्ते चालू वर्षी महाराष्ट्राला सुवर्ण पदकाचा मानकरी. त्या बाजूला मी उल्लेख केला चिंचोलीचे माजी सरपंच संपतराव जाधव दादा 85ला पिंपरी चिंचवडचं अधिवेशन गाजवलं. वसंतदादा कुस्ती केंद्र काळा इमाम तालमीचं आणि आमच्या चिंचोलीचं नाव महाराष्ट्रात मोठं केलंय. युवा नेते राजू पाटील, संचालक प्रचिती दूत आणि विद्यमान चेअरमन निनाई देवी सेवा सोसायटी यांच्या वतीनं 100, मान्य डॉक्टर अशोक भाऊ आटुगडे यांच्या वतीनं सुद्धा 500 रुपये. धन्यवाद. कुस्ती पहा, आक्रमक कुस्ती आहे. मंडपवाल्यांचा एक सत्कार करून घ्या. हलकी पट्टो इथं या विशाल घेऊ दे. मैदानासाठी पैलवान तात्या इंगळे सुद्धा इथं उपस्थित आहेत. चालू वर्षी हा बहिरुमाने महाराष्ट्राला सुवर्ण पदकाचा मानकरी. पत्रकार बंधू तिकडे शिवाजी पाटील उपस्थित आहेत. पत्रकार बंधूंनी लेखनात तयार ठेवल्या. काय झालं तरी ढाळी तुटल्यानंतर पारमी तुटो निकाल घेऊनच जायचं.
मंदिर व शिखर
नाव त्याचं बहिरुमाने.
रंगराव सिद्धू आटुगडे आप्पा यांनी करावा असे मी त्यांना विनंती करतो.
धन्यवाद. पाहुणे मंडळी आत या. बहिरुमाने मला आता बहिरुमानेचा कब्जा बगर मिट्टी घातली, खालून गेले तोडून जाण्याचा आटोकाट प्रयत्न. तिथंच मच्छी गोता, मच्छी गोता, बापरे काही होऊ शकत. अरे हो, छोटी छोटी मुलं मागे सरकार. जय श्रीराम. धन्यवाद. माता जकाई देवीच्या यात्रेचं मैदान. हलगीपट्टू सत्कार झाला का? झाला ना तिथे. आणि भैरव माने आक्रमक. अरे वा, अरे वा, अरे वा, इकडे पण प प प प आमंत भोसले. बाहेरची लोक जरा शांतत राहा. डाव कसा द्यायचा डाव? कुस्तीत काही कब्जा घेतला नव्हता भाऊ, शांतत राहा ना. संग्राम कुंभार यांचा इथं सन्मान होतोय.
हा फेटेवाले
फेटा स्पेशालिस्ट संग्राम भाऊ कुंभार, महेंद्र आठवडे यांच्या वतीने सत्कार होतोय, करून घ्या. ओंकार जाधव आपला सन्मान होतोय, पोचला म्हणून बसा तिथंच. आनंदराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मल्लविद्या महासंघ आणि मल्लविद्या कुस्ती केंद्र शेडगेवाडी यांच्या वतीने 1 मे ते 25 मे उन्हाळी कुस्ती प्रशिक्षण शिबिर आहे. आज बसणे ऍडमिशन चालू झालेलं आहे. सर्व पालक एकेरी पट्टा लागण्याचा प्रयत्न भैरूचा. चालून कुस्ती करा, निर्णायक कुस्ती करा. निर्णायक कुस्तीला लय चांगले दिवस आहेत. आक्रमक कुस्ती आहे, प्रेक्षणीय कुस्ती. डावापुरती चड्डी चालते, त्याच्या व्यतिरिक्त चड्डी चालत नाही. डावापुरती धरा, बैलाची व्यसन धरल्यागत सारखी चड्डी धरून कुस्ती निकाली होत नाही.
यांचं यात्रा कमिटीच्या वतीनं मनपूर्वक असे आभार.
त्याच्यामुळे नंतर चालत नाही.
आभार आहे, धन्यवाद. पुढची कुस्ती बघा.
डायरेक्ट
पत्रकार मंडळी सतर्क राहा, छायाचित्रकार सतर्क राहा. हलगीपट्टू एक राऊंड मारून परत चला.
कैलासवासी बाळू ज्ञानू आटुगडे यांचे स्मरणार्थ माननीय डॉक्टर अशोक बाळू आटुगडे आप्पा.
कधी कॅन्सल केली असती.
चला पहलवान कुस्ती करा. 3 मिनिटाची वेळ आहे, 3 मिनिटातच गुण घ्यायचा आहे. सरपंच साहेब घड्याळ लावा, सरपंच साहेब घड्याळ लावा. पहिला गुण घेईल तो पहलवान विजय.
हे पहा, आठवडवाडीमध्ये आम्ही नव्यानंच 4-5 वर्ष झालं कुस्ती मैदान घेतोय आणि या मैदानासाठी आम्हाला जे आमचे स्पॉन्सर आहेत त्यांचं फार मोठं मोलात सहकार्य मिळालं आणि त्या सहकार्यातूनच आम्ही हे मैदान घेतोय. अगदी छोटी वाडी असून सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारचं मैदान या ठिकाणी आम्ही पार पाडतोय. तसेच आमच्या खास विनंतीला मान देऊन वस्ताद मंडळी या ठिकाणी येऊन आमच्या मैदानाची शोभा वाढवतात, त्याबद्दलही मी त्यांचे सगळ्यांचे आभार मानतो. तसेच माझी एक कळकळीची विनंती आहे, मी दरवर्षी सालाबादप्रमाणे या ठिकाणी येणाऱ्या सर्व पाहुण्यांचं, सर्व कुस्ती शौकीनांचं, मैदानातील पैलवानांचं, वस्तादांचं, सगळ्यांचं ज्या.
हो, अरे वा, या नाव आहे.
अगदी व्यवस्था केलेली आहे. सर्वांनी त्याचा स्वाद घेऊन मगच आपल्या घरी जायचं ही माझी नम्र विनंती आहे.
हो. कुस्ती बघा, गुणावरची कुस्ती आहे, कुंडी डावाची पकड, आक्रमक भैरू माने, गुणाची कमाल सकाळच्या नावे संपलेल्या कुस्तीमध्ये भैरू माने.